नमस्कार मित्रांनो, मुंबईमधून एक पोल्ट्री फार्मची ओळख करून देतोय. दोन फार्म आहे, बाजूबाजूला आहे, मध्ये 40 फूट अंतर आहे. हा फार्म 180 बाय 30 आहे. ह्या साईडला परत एक फार्म आहे, 180 बाय 30 आहे. असे दोन पोल्ट्री फार्म शेजारी शेजारी आहे. 11,800च्या आसपास पूर्ण कॅपॅसिटी. मुंबई भागात ज्यावेळेस तुम्ही पोल्ट्री व्यवसाय करणार असाल त्या ठिकाणी तुम्हाला बऱ्याच गोष्टींची काळजी घ्यावी लागते. मुंबई भागामध्ये पोल्ट्री व्यवसायासाठी, बॉयलर पोल्ट्री व्यवसायासाठी साजेसं चांगलं वातावरण नाही आहे. या ठिकाणी तुम्हाला बरेच बदल आपल्या पोल्ट्री व्यवसायात करावे लागतात आणि त्यानंतर तुम्ही हा व्यवसाय चांगल्या पद्धतीने करू. पोल्ट्री बांधत असतात त्यावेळेस पोल्ट्री बांधत असताना या भागात, शहापूर भागामध्ये तुम्हाला पत्रे जे असतात, टीन, ते सिमेंटचे वापरायचे असतात. सिमेंटचे टीन वापरल्यानंतर जी उंची असते, हाईट, ही 9 फूट घेणं गरजेचं आहे. या ठिकाणी तापमान जास्त असल्यामुळे जर लोखंडाचा जर पत्रा वापरला त्या ठिकाणी तर आपण तो पत्रा जास्त तापतो, त्या तुलनेत सिमेंटचा पत्रा कमी तापतो. त्यानंतर उंची घेताना 9 फूट घ्यायची आहे, म्हणजे पक्ष्यांपासून ग्राउंड टू पत्रा जो असतो ते 9 फुटाचं अंतर मिळतं आणि त्याच्यात कुठेतरी टेम्परेचर कमी होण्यास मदत होते. त्याच्यानंतर पुढे जाऊन त्या ठिकाणी तुम्हाला पावसाळा सोडल्यानंतर पत्र्याच्या वर ॲग्रीवेस्ट म्हणजे गवत, भाताचं तणस जे असतं ते टाकणं गरजेचं आहे, अनिवार्य आहे. जर तुम्ही त्या ठिकाणी गवत टाकणार नसाल तर त्या ठिकाणी उष्णतेचं जे काही टेम्परेचर असतं ते कंट्रोल होण्याचे चान्सेस 0% असतात. त्या ठिकाणी तुम्हाला पत्र्याच्या वर ते भाताचं तणस टाकणं तितकंच महत्त्वाचं आहे. भाताचं तणस टाकून भाताच्या तणसाच्या वर स्प्रिंकलर असतात छोटे छोटे, तेही बसवणं गरजेचं आहे, जेणेकरून तुमचं उष्णतेचं जे प्रमाण आहे ते त्या ठिकाणी कमी होत असतं. त्यानंतर तुम्हाला उष्णता कमी करण्यासाठी नैसर्गिक काही उपाय करावे लागतात, जसं की पोल्ट्रीच्या दोन्ही साईडने झाडे लावणे गरजेचे आहे. तुम्ही पोल्ट्रीची ह्या बाजूने बघितलं तर ह्या साईडनं पूर्ण झाडांची ताटी तुम्हाला दिसेल. या साईडने जर बघितलं इथून तिथून पूर्णपणे झाडाची ताटी लावलेली. या ठिकाणी जर असं तुम्ही पोल्ट्रीच्या बाहेरूनही आणि पोल्ट्रीच्या वरूनही त्या ठिकाणी तुम्ही जर नियोजन करत असाल तर तुम्ही तुमचा जो व्यवसाय आहे तो मुंबई भागामध्ये चांगल्या प्रकारे करू शकता. याच्या पुढे जाऊन तुम्हाला पोल्ट्री फार्ममध्ये सिलिंग फॅन असेल किंवा ग्राउंडचे जे काही स्टँडचे फॅन असतील ते फॅन तुम्हाला त्या ठिकाणी लावावे लागणार आहे. त्याच्यानंतर पोल्ट्रीच्या ज्या भिंती असतात, भिंतींना मोठमोठ्या खिडक्या तुम्हाला त्या ठिकाणी ठेवाव्या लागणार आहे, जेणेकरून जे आतमधलं जे वातावरण आहे ते हवा खेळती राहणार आहे, आतमध्ये हवा येती जाती राहणार आहे. त्यानंतर बऱ्याच ठिकाणी या ठिकाणी पाईपलाईन ज्या असतात त्या पत्र्याला खेटून असतात, तर त्या ठिकाणी त्या ज्या पाईपलाईन आहे त्या पत्र्याच्या खाली घ्याव्या लागतील. तुम्हाला दाखवतो पाईपलाईन पत्र्याच्या किती खाली लागते.
ही जी पाईपलाईन आहे ही पाईपलाईन पत्र्यापेक्षा 3 ते 4 फूट खालीच घ्यावी लागणार आहे. म्हणजे पत्रा तापला तरी पाईपलाईनीतलं पाणी त्या ठिकाणी तापणार नाही आहे. म्हणजे तुम्हाला पाईपलाईन ज्यावेळेस तुम्ही सेट करता त्यावेळेस ती पाईपलाईन खाली घ्यावी लागते. त्याच्यानंतर आतमध्ये आल्यानंतर तुम्ही आपल्या नाशिक भागामध्ये ह्या ज्या पडद्या असतात ह्या 2.5-2.5 3-3 फुटाच्या असतात. तर आपल्याला ही जी पडदी असते ही पडदी 1 फुटाच्या वर या ठिकाणी ठेवायची नाही आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी जे काही पाण्याची टाकी असते, पाण्याची टाकी ही शेडच्या बाहेर ठेवून तिला बऱ्या प्रकारे योग्य प्रकारे तुम्हाला आच्छादन करावं लागणार आहे, बारदन लावावं लागणार आहे. आणि त्या ठिकाणी जे काही पाणी आहे ते जास्तीत जास्त थंड कसं पक्ष्यांना मिळेल हे या ठिकाणी बघावं लागणार आहे. या ठिकाणी पावसाळा जर सोडला तर उष्णतेचं प्रमाण खूप असतं, हवेत आर्द्रता या ठिकाणी दमट आणि उष्ण हवामान असतं. त्याच्यामुळे हा जो व्यवसाय आहे या भागात तुम्हाला करताना बऱ्याच गोष्टींवरती काम करावं लागणार आहे आणि त्याच्यातूनच मग पुढे हा व्यवसाय अगदी व्यवस्थित त्या पद्धतीने चालू शकणार आहे. या फॉर्ममध्ये जर बघितलं तर आपण हे बघा इथं फॉगर पण लावले, फॉगरला PVC पाईपची फिटिंग केलेली आहे. 11th आवरला ज्या वेळेस उष्णता अचानक वाढते, हवा बंद होते, त्यावेळेस आपल्याला हे फॉगर चालू करणं गरजेचं असतं. त्याच्यानंतर जर बघितलं त्यांच्याकडे फॅन पण आहे, सिलिंग फॅन लावले, पोल्ट्री फॉर्ममध्ये सिलिंग फॅन लावले. तर त्यांनी 1 2 3 4 5 6 6 फॅन हे या ठिकाणी 100 फुटाच्या पोल्ट्री फॉर्ममध्ये लावले. या फॉर्ममध्ये अजूनही काही फॉर्म पंखे या ठिकाणी लागणार आहेत. म्हणजे 500 पक्ष्यांना एक सिलिंग फॅन असेल किंवा मग जर आपल्याकडे स्टँड फॅन असतील तर जो 50 फूट हवा फेकतो असा फॅन तुम्हाला या पोल्ट्री फॉर्ममध्ये लागणार आहे. तर पोल्ट्री फॉर्मची जर्नी आहे ही आजपासून सुरुवात करतोय, तर कंटिन्यू राहा. तुम्हाला प्रत्येक पोल्ट्री फार्मचे अपडेट आपल्या चॅनलवरती आता या इथून पुढे आधुनिक शेतकरी या नावाखाली बघायला मिळणार आहे. धन्यवाद.